नमस्कार, SJ news 24 मध्ये मी वसीम अहमद आपले सहर्ष स्वागत करतो. सिल्लोड तालुक्यामध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियान म्हणजे उमेद अभियानाअंतर्गत सिल्लोड तालुक्यातील अंधारी येथील जिजामाता महिला प्रभाग संघ तथा पालोद येथील स्वप्नपूर्ती महिला प्रभाग संघ यांच्या खात्यातून जवळपास 1 कोटी 70 लक्ष रुपये हे नियमबाह्य पद्धतीने मुदत ठेव म्हणजे फिक्स्ड डिपॉझिट म्हणून घालण्यात आल्याचा मोठा आर्थिक गैरव्यवहार हा घडला आहे. याच्यामध्ये उमेद अभियानाचे तालुका व्यवस्थापकांच्या आदेशाने बँकेतील कर्मचाऱ्यांनी संगनमत करून हा मोठा गैरव्यवहार केल्याचा आरोप दोन्हीही महिला प्रभाग संघाच्या पदाधिकारी तथा सदस्यांनी केलेला आहे. या संदर्भात पाहूया आमचा हा स्पेशल रिपोर्ट. या संदर्भात अधिक माहिती अशी आहे की जिजामाता महिला प्रभाग संघ अंधारी व स्वप्नपूर्ती महिला प्रभाग संघ पालोद या दोन्ही संघाच्या HDFC bank Sillod शाखेतील खात्यातून ही रक्कम काढण्यात आलेली आहे. संघाची कोणतीही पूर्व परवानगी किंवा ठराव न घेता हा व्यवहार करण्यात आल्याने संघातील महिला संतप्त झाल्या आहेत. संघाच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की आमच्या खात्यातील निधी हा गरीब महिलांच्या बचत गटांचा आहे. त्याची एक पैसाही आमच्या संमतीशिवाय हलवता येत नाही. तरीही तालुका व्यवस्थापकांनी बँकेला सांगून ही रक्कम FD मध्ये टाकली आहे. यात बँक अधिकाऱ्यांचाही पूर्ण सहभाग आहे. महिलांनी पुढे आरोप केला की दोषींना वाचवण्यासाठी पंचायत समितीचे वरिष्ठ अधिकारी स्वतः पुढाकार घेत आहेत. हे दोन्हीही महिला संघाचे अध्यक्ष, जिजामाता महिला प्रभाग संघाचे अध्यक्ष रेखा त्र्यंबक मानकापे तथा सचिव सुनील सुरेश राकडे तथा स्वप्नपूर्ती महिला प्रभाग संघ पालोदचे अध्यक्ष सारिका बाळू समिंद्रे तथा सचिव सरला सुधाकर बनसोड यांनी हे आरोप केलेले आहे. SJ news 24 प्रतिनिधी, सिल्लोड.
नाही, खरंच बरोबर आहे.
ओके, तर तुमचं या ॲक्च्युली तुमचं पद काय, डेसिग्नेशन आणि नाव काय मॅडम? म्हणजे मला चांगल्या प्रकारे कळेल, कारण हे मुद्दा चांगला उद्या पेपरला पण घेणार आणि हायलाईट पण होणार आहे.
पहिली गोष्ट तर मला माहीत नाही की मी पत्रकारांना माहिती द्यावी का नाही, कारण माझी वरिष्ठ संभाजीनगरला बसलेले आहेत.
हो.
परवाचा जो शुक्रवारचा इश्यू झाला त्याच्यानुसार आम्ही सगळी माहिती घेतली, पुरावे पण आहेत.
हो हो
फक्त आता निर्णय काय आहे मला एकदा साहेबांशी बोलावं, कारण मी आज इकडे मीटिंग असल्याने इकडे झाले.
ओके ओके मला माहीत आहे, पण एक छोटीशी गोष्ट तुम्हाला हे कळत असेल ना का XYZ माणूस आहे, तो अकाउंट होल्डर आहे, राईट्स त्याच्याकडे आहे. त्या पैशाचा काय करायचं आहे किंवा काय नाही करायचं आहे.
हे तर आम्हीच म्हणतोय ना.
एक मिनटं, अधिकार संबंधित माणसाला आहे किंवा मॅडम तुमच्या त्या गटाचे जर अध्यक्ष आहे, त्या पैशाचा काय करायचं किंवा काय नाही करायचं, लिसन तुम्ही अधिकार आहे.
हा, त्या अध्यक्ष आणि सचिवांनी अध्यक्षाचा आणि सचिव.
मग त्याच्या व्यतिरिक्त जर संबंधित तुमचा माझ्यासारखा माणूस त्या ठिकाणी जाऊन पदाचा गैरउपयोग जर करत असेल आणि तो माणूस तुमचा आहे मॅडम, बरोबर आहे का नाही? मग हे चुकीचं आहे का नाही?
चुकीचं तर खूप.
बरोबर. मग याच्यावर तुम्ही काय कारवाई करणार?
मी तेच म्हणते, मला आज माझ्या वरिष्ठांशी बोलावं लागणार.
कारवाई होणार का?
होणार ना.
बँकेवर कारवाई होणार का?
होईलच.
बँकेचा मॅनेजर सस्पेंड होऊ शकते का याच्यामध्ये?
पुढे यायचं, मागे नाही राहायचं रवी कुमार
होईल ना.
होऊ शकतो.
मागे नाही यायचं सचिन.
एक मिनिट, एक मिनिट.
अरे, रेकॉर्डिंग करायला तुम्ही.
नाही नाही मॅडम, ओ सर, काय अडचण काय नेमकी तुम्हाला?
अरे भाऊ, आता हे किती वेळ झाले, तू आमच्या जवळचा मित्र तू.
नाही, मी जवळचा मित्र आहे.
एक मिनिट, आम्ही
रेकॉर्डिंग
नाही नाही नाही, मी जवळचा मित्र नाही मॅडम. युवा तुम्ही शासकीय कर्म शासकीय उपक्रम शासकीय उपक्रम, एक मिनिट, एक मिनिट मॅडम, लिसन मी.
शासकीय किती झालेला आहे?
बोलू शकतच नाही.
तुम्ही शासकीय शासकीय उपक्रम तुम्ही राबवत आहे.
मॅडम, आता वेळ संपलेला आहे ना. यांचा विषय
मी काय म्हणतो, ऐका ऐका हो मॅडम.
त्यांचा विषय
काय माहिती आहे का?
हो, ऐका.
ऐका, ऐका. जे काय आहे ना, आता पत्र व्यवहार मॅडम करणारे वरती आज सगळं विषय झालेला आहे
रेकॉर्डिंग बंद
विषय समजून घ्यायला लागेल.
पत्र व्यवहार झाल्यानंतर वरिष्ठ काय निर्णय घेत आहे त्याची कॉपी आम्ही तुम्हाला देऊ. मॅडम, म्हणजे हे प्रकरण जे झालं ना, ऐका ना, कानावर होतं आजपर्यंत.
कशाबद्दलची? हे प्रकरण तुम्हाला तर माहीतच आहे. हा. तुमचं आता BMM कोण येतात?
मी काय म्हणतो, ऐका ना, XYZ BMM आता सध्या आम्हाला कोणीच नाही आहे. मी काय म्हणतो, DM marketing, sorry, आमचे बँकेचे DM आहे आमचे मॅडम, त्यांच्याकडे आज सध्या चार्ज आहे आमच्या तालुक्याचं पण.
जे काय असेल,
मी काय म्हणतो, उद्या आम्हाला सगळे डिटेल लेखीमध्ये भेटणार आहे महिलांकडून पण आणि जिल्ह्याकडून पण.
मग आम्हाला ती संबंधित माहिती हवी आहे.
मग जिल्हा जशी आमची माहिती आली तशी मी तुम्हाला forward करणार.
त्याच्यासाठी आम्हाला तुम्हाला पत्र व्यवहार करावा लागेल का तुम्ही तशी प्रोव्हाइड करू शकता?
मॅडम त्याला
उद्या तुम्हाला
डिटेल डिटेल मॅडम देऊन टाका.
ओके, मी उद्या तुमच्या ऑफिसला येऊ.